नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की ऐश्वर्या ही जानकी व सुमित्रावर नजर ठेवून असते आणि आपण पाहतो रात्रीच्या वेळी सुमित्रा आणि जानकी हे डबा घेऊन बाहेर पडतात आणि तेव्हा ऐश्वर्या विचार करते, एवढ्या रात्री हे डबा कोणासाठी घेऊन जात आहेत, नक्कीच काहीतरी गडबड आहे, मला शोधून काढावं लागेल. त्यानंतर आपण पाहतो घरामध्ये जोगतीने येते आणि सुमित्रा तिला बोलते, माझ्या सुनेला चांगला आशीर्वाद दे. आणि आपण पाहतो जानकी बोलते की जानकी, मला दिवे सांग, आतापर्यंत तुझ्या जीवन आणि जीवनाचा प्रवास अतिशय खडतर होता. तुझ्या जीवनामध्ये सर्वकडे काटेच काटे होते, परंतु एक लक्षात ठेव, या पुढचा प्रवास देखील अतिशय निसरडा असणार आहे. तुला खूप सावध राहावं लागणार आहे. तुझ्या जीवनामध्ये तुझा भूतकाळ परत येणार आहे आणि तुझा भूतकाळ हा तुझा वर्तमान काळ आणि भविष्यकाळ निश्चित करणार आहे. आणि आपण पाहतो जोगतीन बोलत असताना खिडकीमधून मास्क मॅन देखील आपला सर्व चेहरा झाकलेल्या अवस्थेमध्ये आतमध्ये डोकावून पाहत असतो. आणि त्यावेळी जानकी देखील अतिशय घाबरलेली असते आणि ती विचार करू लागते की जोगतीने कसल्या भूतकाळाबद्दल बोलत आहे. तर येणाऱ्या पुढील भागात जानकीचा असं नक्की कुठला भूतकाळ आहे जो सर्वांच्या समोर येणं बाकी आहे, हे पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का मित्रांनो? ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.